बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. Yeola प्रभाग दहा अ ठाकरे गटाच्या उमेदवार वृषाली महेश वडनेरे यांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. येवला नगर परिषदेच्या निवडणुकीत सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू केली असून शहरातील प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये प्रचाराचा वेग अधिक वाढलेला दिसत आहे. या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार म्हणून वृषाली महेश वडनेरे यांना उमेदवारी दिली आहे. वृषाली महेश वडनेरे यांच्या प्रचाराची सुरुवात झाल्यापासून स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. सकाळपासून सुरू झालेली घरदार मोहीम, युवा कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली आणि नागरिकांशी संवादांच्या कार्यक्रमामुळे प्रभाग दहा अ मध्ये विशेष वातावरण रंगत चालले आहे. प्रचारादरम्यान वृषाली वडनेरे यांनी प्रभागातील मूलभूत र- समस्या, रस्ते विकास, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांच्या स्थानिक गरजाबाबत चर्चा करत आपल्या आगामी कामाचा दृष्टिकोन स्पष्ट केला. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
ताई, तुम्ही नगर परिषद नगरसेवक पदासाठी अ, उभे आहात. अ, कुठल्या पक्षाकडनं आहात? तुमचं नाव आणि शिक्षण काय आहे?
मी सौ वृषाली महेश वडनेरे. मी अ, मी अ, दहा नंबर प्रभागातून उभी आहे, अ गटातून. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर उभी आहे. मी जनतेला विनम्र अभिमान करते की मला मशाल या चिन्हावरून निवडून देऊन प्रचंड मतांनी विजयी करा. आणि मी कसल्याही अ, कोणाच्याही मला पाठबळ नसून आम्ही स्वतःच्या सामाजिक कार्य समाज समाजाच्या याच्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत.
ताई, अ, तुम्ही आता आव्हान केलं की जनतेने तुम्हाला निवडून देत, का तुम्हाला जनतेने निवडून देत, काय कामं करणार तुम्ही नेमके वार्डामध्ये?
आम्ही रस्त्याचे कामं असतील, आपल्या इथं अ, डासांचे साम्राज्य आहे, घाणीचे साम्राज्य आहे, धुळीचे साम्राज्य आहे, या विषय या म्हणजे महत्वाच्या अ, बाबी लक्षात ठेवून मी निवडणूक लढवत आहे. का याचा कोणाला त्रास होऊ नये, लहान बाळांना असो, वृद्ध माणसांना असो किंवा महिलांना असो, वारंवार आजारी पडता लहान मुलं, डास वगैरे चावता, धूळ येते, त्याच्यामुळं काहींना धुळीचा त्रास होतो, त्याच्यासाठी मी उभी आहे.
र- तुमच्या वार्डामध्ये रस्त्याच्या काही समस्या आहेत, विजेच्या समस्या आहेत असं तुम्ही सांगितलं.
हा.
अशा काय समस्या तुम्ही आता वरती नगराध्यक्ष तर तुमचा नाही, मग कशा त्या सोडवणार तुम्ही?
आम्ही माग म्हणजे दोन तीन वर्षा पहिले अ, महाराणा प्रताप पुतळ्यासमोर हे झालं होतं, क- म्हणजे रस्ता झाला तो तीनच महिन्यामध्ये खराब झाला होता. मग तिथल्या महिलांनी त्या ख- म्हणजे त्यांनी वारंवार अर्ज दिले, खूप काही प्रयत्न केले, पण त्या रस्त्याचे कामच होत नव्हते. मग काही वेळेस मग तिथल्या महिलांनी काय केलं, त्या ख- खड्ड्यांची खड्ड्यांच्या आजूबाजूला रांगोळी काढली. मग ती सोशल मीडियावर दोन तासात व्हायरल झाली. आणि मग तशा याच्याने त्यांनी अ, म्हणजे ती दोन तासात व्हायरल झाल्यामुळे त्या रस्त्याचे काम दोन तीन महिन्यातच लगेच पूर्ण झाले.
असं आम्हाला असं वाटतं का लोकांनी म्हणजे मी तसे काम करल का कोणाला आपल्यामुळे त्रास होऊ नये, म्हणजे जनतेसाठीच मी सगळं काम करणार आहे, स्वतःसाठी काहीच नाही, असा माझा निर्धार आहे.
परंतु आता अ, नगराध्यक्ष पदासाठी तुमचा उमेदवार नाहीये, तुम्ही नगरसेवक आहात.
हा.
तुम्हाला उद्या जर भांडायची वेळ आली नगर सभागृहात तर तुम्ही भांडणार का?
हो, मग आम्ही नक्कीच आवाज उठवू जनतेसाठी, आमच्या प्रभागातल्या लोकांसाठी, सगळ्यांसाठीच आम्ही आवाज उठवणार आहे. असं नसलं ना आमचा उमेदवार म्हणजे माझ्या वरचे जरी तिथं कोणी नसेल पण बाकीचे तर आहेतच ना, तसं त्यांना आम्ही रिक्वेस्ट करू का तुम्ही आमचं ऐकून घ्या, आमच्या वॉर्डामधल्या पण तुम्ही समस्या जाणून घ्या, याच्यामुळे लोकांना पण त्रास होणार नाही, अशी मी शाश्वती देते.
काही अजूनही काही महिला, आता तुम्ही स्वतः महिला आहात, महिलांच्या अनेक समस्या असतात ज्या पुरुषांना सांगू शकत नाही, आरोग्याच्या समस्या असतात, अशा महिलांसाठी आणि ज्येष्ठ महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय करणार?
आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी जागोजागी सोफे ठेवू, बाग निर्माण करू आणि महिलांसाठी सक्षमीकरणाची हे तयार करू आणि अजून म्हणजे लहान बाळांसाठी जागोजागी थोडेफार खेळण्याचे ग्रीन जिम वगैरे चालू करू.
जे तुम्ही उभे आहात तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी माझ्या मतदारांना एवढंच आवाहन करेल का मी सौ वृषाली महेश वडनेरे गटातून प्रभाग दहा मधून सौ मी उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर निवडणूक लढ लढवत असून तुम्ही मला तीन चार नंबरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, हीच मी तुम्हाला विनंती करतेस. दोन तारखेला सगळ्यांनी सकाळी सात वाजेला आपल्या बूथवर जाऊन प्रत्येकाने चार नंबरची निशाणी दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.